का आज मी तुम्हाला माझी पाककृती म्हणजे बोंबिलाची चटणी. आता ते बोंबील कसे असतात बघा, हे बोंबील आहे, हे असे असतात बरं का, हे हे असे असतात, हे तोंडांना असे काटे गिटे असतात, हे असे गॅसवर जाळून टाकायचे, हे गॅसवर असं जाळून टाकलं, जाळून टाकायचे अशा प्रकारे. म्हणजे ते जळून गेल्यावर काय होतं, आपल्याला काढायचा त्रास होत नाही. काढलं असं जाळून टाकायचं, जळाल्यावर मग असं ते साफ करायचं. हे जळालं, आता हे जळालं, मग आता याला काय करायचं आपण, असं साफ करून टाकायचं बाजूला घेऊन, बाजूला घेऊन असं साफ करायचं. मग हे साफ झाल्यावर असे तुकडे करून हे भाजायचे. आता हे असे मी दहा बोंबील घेतले, असे जाळले, त्याचे तुकडे केले आणि ते भाजते आहे. आता या बोंबिलाच्या चटणीला काय काय साहित्य लागतं तर बघा, कांदा लागतो, कोथिंबीर लागते, लसणाच्या पाकळ्या भरपूर लागतात, हिरवी मिरची लागते आणि मीठ लागते. तर इतक्या वस्तू आपल्याला या बोंबीलच्या चटणीला लागतात. पण पावसाळ्याच्या दिवसात हे खाणं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं चांगले असते. आता हे जे आपण भाजलं याचं पण पीस असं करून टाकायचं, साफ झालं ते असं टाकून साफ करून टाकायचं, टाकून द्यायचं असं तुकडं त्याच्यामध्ये. तशा प्रकारे मी असे तुकडे करून टाकले आहे आणि आपण आता त्याची चटणी करणार आहे. अशा प्रकारे ते साफ करून टाकायचं, चटणी टाकायची आणि मग बघा आता हे उतरवते. आता हे भाजले गेले आपले बोंबील, बघा हे बोंबील इथं ठेवते, भाजले गेले. आता आपल्याला चटणी करायची म्हणून काय करायचं, मी मिक्सरमध्ये बारीक करेन, तोपर्यंत आपण दोन पळ्या तेल, दोन तीन पळ्या चटणी येते. चटणीला किती तेल टाकलं, थोडं जास्तच लागतं, हे हे का टाकलं. आणि मग हे तेल टाकल्यावर काय करायचं, आता हे आपण बोंबील काढून घ्यायचे, या भांड्यात काढून घ्यायचे. हे भाजले गेले बघा, हे भाजले गेले. आणि ह्या जे हिरव्या मिरच्या होत्या ह्या पण भाजूनच घेतल्या, हिरव्या मिरच्या पण भाजूनच घ्यायच्या, हे पण भाजूनच घ्यायचं. आणि मग आता आपण काय करू, बारीक करू. आता तोपर्यंत आपण हे बारीक करू मिक्सरमध्ये, तोपर्यंत आपला कांदा होईल.
चला, हा कांदा होतो. आता हे आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकायचं. आधी बोंबील टाकायचे. हे बघा, हे बोंबील टाकते. बोंबील टाकायचे भाजलेले, हे भाजलेल्या मिरच्या, भाजलेल्या मिरच्या. आणि बघा, ह्या लसणाच्या पाकळ्या भरपूर टाकतात, तोपर्यंत आपला कांदा होतो. हे लसणाच्या पाकळ्या आणि जेमतेम आता हे जे आहे ना, हे बोंबील तर हे खारट असतात. हे जे बोंबील असतं हे खारट असतात, म्हणून मीठ आपण कसं नेमकंच टाकायचं, थोडंच टाकायचं आणि ते कांद्यात होऊ द्यायचं. असं कांद्यामध्ये होऊ द्यायचं, थोडंच टाकायचं, हे कांद्यात होऊ द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला एवढं साहित्य लागतं फक्त बोंबिलाच्या चटणीला. बस. आणि कांदा चांगला खमंग होऊ द्यायचा, होऊ द्यायचा, होऊ द्यायचा, होऊ द्यायचा. तोपर्यंत आता मी मिक्सर सुरू करते आणि बारीक करून दाखवते तुम्हाला. आता हे मिक्सरमध्ये बारीक करू आपण. बघू बारीक झालं की नाही, बघून घ्यायचं, बघून घ्यायचं मिरच्या आणि हे बघून घ्यायचं. हो, झालं बारीक. बघा कसं बारीक झालं आता. आता याला काय करायचं आपण, कांदा भुजायचा झालं दहाच मिनिटामध्ये. पावसाळ्याचे दिवस आहे आणि तुम्हाला जर असं चुनचुने खायचं असलं की गड्या भाजी करायपेक्षा पटकन दहा बारा मिरच्या भाजावं, पटकन चार पाच बोंबीलचे ते तुकडे भाजायचे, कांदा कापायचा, लसूण आणि आपलं साधी सिंपल अशी रसोई तयार होऊन जा चटणी तयार होऊन जाते. बघा कसा सुंदर लगदा झाला. बघा हा सुंदर लगदा आता मी तळते. तर अशा प्रकारे किती सोपी आहे ही बोंबीलची चटणी, खूपच सोपी आहे, खूपच सोपी आहे. तर अशा प्रकारे ही बोंबीलची चटणी मी आपणाला करून दाखवली आहे. खाण्याला चटपटीत असते, आरोग्याच्या दृष्टीने चांगली असते. पावसाळ्यामध्ये तर आपल्या तोंडाला चव पडावी म्हणून याचा खूप उपयोग होतो. म्हणून मी आज तुम्हाला माझी आरोग्यदायी पाककृती फक्त बोंबीलची चटणी करून दाखवत आहे, ते बघा.
बघा झाला. हा कांदा लाल होईपर्यंत फिरू द्यावा लागतो. फिरू द्या, कांदा लाल होईपर्यंत फिरू द्यायचा, म्हणजे तो चांगला होतो. आता ते टाकायचं. आपण बोंबील, लसूण आणि मिरची टाकलेली आहे ना, त्याचा लगदा तयार झाला हा स्वाद. लगदा तयार झाला तर आता असा होऊ द्यायचा कांद्यामध्ये. असा कांद्यामध्ये होऊ द्यायचा. बघा सगळं संपलं आहे, बाजूला ठेवून द्यायचा. आता हे फिरवायचं, फिरवतच राहायचं. पण किती वास येतो, सुंदर वास येतो. मीठ अगोदरच टाकलेलं आहे. आणि बघा तुम्ही म्हणाल की अशी चटणी आम्ही कधीच खाल्ली नाही. थोडा गॅस कमी करायचा, कांदा लाल होतो आहे, जास्त लाल होतो आहे. आणि बघा किती छान वास येतो आहे त्या बोंबीलचा. बोंबीलचा वास छान नाही, घाण येतो, पण ते खायला छान लागतं. अशा प्रकारची माझी आरोग्यदायी कृती दहा मिनिटाची आपण पाहिलीच आहे. आणि मग आता काय करायचं, कोथिंबीर टाकायचा. तर अशा प्रकारे बघा किती साधी सोपी आहे ही बोंबीलची चटणी आणि झटपट होतो. भाजी करायला तरी वेळ लागतो, कापा बिपा. आणि हे कसं ते जे बोंबीलचे ते पुढे तोंड असतात माशांचे, ते मुंडक्याचे कोरडे काटे लागतात आपल्याला, म्हणून गॅसवर ते जाळूनच टाकायचे. आणि मग चाकून त्याचे असं पीस करायचे बोंबीलचे आणि मग भाजायचं. आणि मग भाजलं का मग मिक्सरमध्ये मिरची, बोंबील आणि लसूण, लसूणच्या पाकळ्या भरपूर घ्यायच्या. लसूणच्या पाकळ्याने चटणी चुणचुणीत लागते. तर हे बघा झाला आपला आरोग्यदायी पाककृती बोंबीलची चटणी. मी आता गॅस बंद करते. झालं. त्याच्यावर हे टाकून द्यायचं कोथिंबीर. कोथिंबीर ताजा ताजा कोथिंबीर टाकून द्यायचं. कसंही असला तरी चटणीला कोथिंबीरची गरज असते. तर अशा प्रकारे मी आपली बोंबीलची चटणी अगदी दहा मिनिटात आरोग्यदायी पाककृती मी आपणा झटपट करून दाखवली आहे. तुम्ही आता पटपट तिचा स्वाद घ्या, पटपट तिचा स्वाद घ्या. अशा प्रकारे बोंबीलची चटणी दहा मिनिटात तयार करून दाखवली.
आता याच्यामध्ये काढून दाखवते तुम्हाला किती किती छान दिसते ते, किती छान दिसते बोंबीलची चटणी ते पहा, बिलकुल सुंदर दिसते. अशी चटणी तुम्ही कधीच पाहिली नसाल, अशी चटणी तुम्ही कधीच खाल्ली नसाल. आणि अशी चटणी करून तुम्ही स्वतःचा आनंद घ्या आणि याच्यावर थोडा कोथिंबीर बी टाका. बघा, ही झाली आपली बोंबीलची आरोग्यदायी कृती. तर आता हे बघा, हे किती सुंदर दिसते. तर प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा माझी आरोग्यदायी पाककृती बोंबिलाची चटणी आपणासमोर करून दाखवली आहे. तुम्ही कृतीसुद्धा पाहिलेली आहे. आणि हे चटणीचा रंग पहा, या चटणीचं चव पहा, चटपटीत बोटाने चाटाल की किती क करू गड्या. आणि आईनं किती सुंदर चटणी करून दाखवली. तर तुम्ही लगेच बोंबिलाची चटणी कराल तर ही नक्की ही पाककृती तुम्हाला आवडेल. अशा प्रकारे मी आपणाला पाककृती बोंबीलची चटणी दहा मिनिटात करून दाखवली आहे. तुम्ही पण करा, चव घ्या आणि पावसाळ्याचे आपले जिभेची चव राखा. हा व्हिडिओ अवश्य पहा, माझी पाककृती हा व्हिडिओ अवश्य पहा, लाईक शेअर करा.